बच्चू भाऊ नमस्कार, Amhi Kastkar चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण पंजाबराव देशमुख साहेबांच्या गावावरून पदयात्रा सुरू केली आणि आता अचलपूरवरून थेट जिल्हा बदलून तुम्ही यवतमाळमध्ये आता वडसामध्ये आलेले आहात. तर शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांसाठी तुम्ही जी लढाई देत आहात, तर त्याची सुरुवात तुम्ही याच्या आधी पण उपोषणाने केली, आंदोलनाने केली. तर सर्वात आधी माझा हा प्रश्न राहील की त्या आंदोलनाचा आणि उपोषणाचा खरंच सरकारवर काही फरक पडला आहे का?
तुमच्यावर काही पडला का?
नक्कीच काही बऱ्याच शेतकऱ्यांवर फरक पडला आहे, परंतु अजूनही असे बरेच शेतकरी आहेत की ज्यांना याच्याबद्दल अवेअर होणं आवश्यक आहे.
बस तेच आम्हाला अपेक्षा आहे. सरकार एकदा शेतकऱ्यावर फरक पडला तर सरकारवर फरक पडेल. शेतकऱ्यावर जर पडला नाही तर सरकारवर फरक कसं पडेल?
बरोबर,
पंजाबराव देशमुख हे कृषी क्रांतीचे जनक होते, वसंतराव नाईक हे हरित क्रांतीचे जनक होते. या दोघाही महात्म्याने या देशाला नवीन कायदे दिले आणि त्यांच्या जिल्ह्यात आता आत्महत्याचा खच आहे. कुठे अपेक्षा होतं का वसंतराव नाईकांना? ते अपेक्षा होती पंजाबराव देशमुखांना, ज्यांनी वेदनेपोटी रोजगार हमी कायदा आणला आणि त्या वेदनेतून भूक बडी होत होती तेव्हा काम नव्हतं, दाम नव्हतं, पैसे नव्हते, भाकरी खटत होते तेव्हा वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना तो रोजगार हमीचा कायदा आणला. कामासोबत दाम भेटायला लागलं, उपाशी मरणारे लोक थांबले आणि त्यांना हरित क्रांतीचा एक नवीन पदवी त्यांना भेटली. या सगळ्या ह्याच्या जलसंत्रांचे कामं असेल, त्याच यवतमाळामध्ये आज आत्महत्या होतं, तर याला जेवढं सरकार दोषी आहे ना तेवढं आम्ही पण आहोत.
नक्कीच. आणि आता पण तुम्ही परत एकदा तुमच्या आज पायाला पण लागलेला आहे, पाय मोडलेला आहे आणि पायदळ तुम्ही पूर्णच्या पूर्ण दौरा करत आहात. इतकं असतानाही जो प्रतिसाद आहे तो अपेक्षेप्रमाणे मिळत आहे.
मी आता एक लाख पावलाच्या वरती जाईन. लोकांना माझ्यासोबत दहा हजार दोन पावले तर चालले पाहिजे.
नक्कीच.
म्हणजे आम्ही त्यांच्यासाठी चालत असेल, कसं आहे, मुर्दो लो मुर्दो लोगों के लिए कुछ नहीं हो सकता, जो मरे हुए है उसके लिए क्या कर सकते. आणि मरण्यापेक्षा मरायचं फळ सोंगच घेतलं असेल जाती धर्माच्या नावानं, पार्टीच्या नावानं, तर त्याला उठू पण शकतो. आम्ही प्रयत्न करतो, आमचं कर्तव्य. आम्हाला उद्या असं नाही हे पाप आम्ही बा एवढ्या आत्महत्या होत्या आणि तुम्ही झोपले होते काय, तर आम्ही म्हणणार नाही आम्ही जागे होतो, आम्ही जिवंत होतो. लोक जातीसाठी धर्मासाठी जिवंत आहे, बच्चू कडू शेतकरी मजुरासाठी जिवंत आहे. हे, हे आम्ही कर्तव्य करतो. बाकी लोकांचं कर्तव्य आहे, त्या सरकारचं आहे. आखरी आंदोलन म्हटलं म्हणजे केल्यावर लगेच हे ते काय बटन दाबले लाईट लागते असं आहे का ते?
एकतीस मार्च आला आणि तेव्हा सरकारनं म्हटलं की तुम्ही कर्ज भरा, पैसे काढून भरा का कसं भरा आम्हाला माहिती नाही. निवडणुकीच्या वेळेस वेगळ्या आश्वासनं आणि नंतर आता त्या गोष्टीवर काहीच अंमलबजावणी नाही. त्यासाठी बच्चू कडूंना उपोषण करावं लागत आहे, आंदोलन करावं लागत आहे. त्यांना त्यांचा जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांना जागरूक करणं भाग पडत आहे. तर याचा नक्कीच सरकारवर परिणाम होऊन सरकार यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह घेत आहे का आणि घेईल का? त्यासाठी तुम्ही अजून एक माझा प्रश्न यालाच ऍडिशन राहील की यासाठी शेतकऱ्यांसाठी तुमचं काय म्हणणं आहे किंवा शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता?
कसं आहे, शेतकऱ्यांनी नातं गोतं, मामा काका मावशी, पक्ष गिक्ष सोडून पहिले शेतकरी आणि शेतमजूर म्हणून जगणं शिकलं. ज्या दिवशी तो शेतकरी आणि मजूर म्हणून जगल त्याचं भलं होईल ना, बच्चू कडूला गरज पडणार नाही. पण त्यांना राष्ट्रवादीचा शेतकरी वेगळा झाला, काँग्रेसचा वेगळा झाला, भाजपचा वेगळा, शिवसेनेचा वेगळा, प्रहारचा वेगळा, असे जर शेतकरी वेगळे झाले तर मग शेतकरी राहील कुठं? शिल्लक राहील का? आमचं असं म्हणणं आहे का या शेतकऱ्याच्या या सगळ्या प्रत्येकानं पक्ष सांभाळावा, आपली आपली जात सांभाळावी, पण शेतकरी असेल तेव्हा शेतकरी म्हणून उभं राहिलं पाहिजे का नाही? त्याच्या सरकारचा दोष नाही आहे हो, आमदाराचा दोष आहे. कसं आहे, तुमचा काका उभा राहिला तर तुम्ही काही धरून न पाहता काय? माझा एवढं मोठं पवित्र मतदान तुम्हाला मतदानाचा अधिकार बाबासाहेबांना दिला, तर पवित्र मतदान तुम्ही अपवित्र केलं, तुम्हीच अपवित्र केलं, तर मग ते तर अपवित्रच येणार ना. जसे पेरावे तसं उभं. पराठी पेरली तर पराठीच निघल ना, तूर पेरली तर तूरच निघल. तुम्ही पेरली जातीच्या नावानं मत मारले, तुम्ही पक्षाच्या नावानं मत मारले, तुम्ही पॉम्पलेट वाचून थोडे मत मारले काही. तर काय मुद्दे, कोणत्या शेतकऱ्यांना विचारलं होतं मत मारताना कर्जमाफी तर मी तुम्हाला मत मारन, महापुराला नोकरी फुकटात लावा त्यांना मत मारन, विचारलं आमदाराला? जात विचारली त्याले, कोणत्या जातीचा आहे, अपना आहे का तू,
पण पण बच्चू ज्यांनी म्हणजे एखाद्या आमदाराला किंवा एखाद्या व्यक्तीला मत दिलं तोच दुसऱ्या पक्षात काही दिवसांनी दिसतो ना मग अशा वेळेस.
धर्म विचारला. जाऊ दे ना दहा पक्षात, आपल्या काय बापाचं चाललं साले. माझं काय म्हणणं आहे, कोणत्याही पक्ष मुद्दा नाही सोडला पाहिजे ना. त्याचा दहा बाप बदलू दे, पण तो शेतकऱ्यासाठी जर म्हणत असेल तर तुम्हाला काय पडलंय? तुमचा हा बांध आहे म्हणजे तू अधिक निष्ठेवरच आला. तुम्हाला काय म्हणणं आहे, काय आहे त्या पक्षात मर, तिथं जग चालले, पण पक्ष सोडू नको. आमचं काय म्हणणं आहे, पक्ष दहा सोडणं, शेतकरी सोडू नको.
पण मुद्दा सोडू नको, शेतकरी मुद्दा सोडू नको, दिव्यांगांचा.
हा
तर हे होते बच्चू भाऊ आणि यांचा दौरा चालू आहे. आज सध्या आपल्याला वडशामध्ये त्यांचा दौरा चालू आहे आणि चौदा तारखेला त्यांची जाहीर सभा आहे. बाकीच्या माहिती डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जातील. बच्चू भाऊ, खूप खूप धन्यवाद. आताच आपण थोड्या वेळाआधी बच्चू भाऊंशी संवाद साधला आणि त्यांच्याकडून शेतकरी आणि त्यानंतर दिव्यांगांचे जे काही प्रश्न आहे त्याबद्दल जाणून घेतला. आपण सध्या आहो वडशामध्ये, भाऊंचा सातबारा कोरा दौरा चालू आहे आणि त्यासाठी प्रहार संघटनेचे विविध पदाधिकारी विविध गावातून, विविध जिल्ह्यातून आलेले आहेत. इथे कामगार संघटनेचे आपले पदाधिकारी आहेत आणि सोबतच प्रदेशाध्यक्ष साहेब आहेत आणि जिल्हाध्यक्ष पण आहेत. तर आपण याचबद्दल थोडासा संवाद यांच्याशी सुद्धा साधूया. नमस्कार साहेब, Amhi Kastkarमध्ये आपलं स्वागत आहे. तर जसं की भाऊंनी सांगितलं, आता भाऊ जिल्हा बदलून आलेत आणि इथे पायवारी त्यांची चालू आहे, पायदळवारी चालू आहे फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आणि त्यासाठी शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगासाठी तसंच कामगारांसाठी ते लढत आहेत. जिल्हा बदलून त्यांना इथे कुठलाही स्वार्थ नसून तसंच आपण पाहिलं की बरेच दिव्यांग हे अहिल्यानगरवरून किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे येत आहेत आणि त्यांच्या वारीला सहभाग नोंदवत आहे. परंतु याचबद्दल शेतकऱ्यांमध्ये हवा तितका आपल्याला अजूनही अवेअरनेस किंवा तितकी समज आपल्याला पाहायला मिळत नाही. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि शेतकऱ्यांना यामध्ये कसा सहभाग घ्यायला पाहिजे?
बच्चू भाऊच्या नेतृत्वात पापड, जे डॉक्टर पंजाबराव देशमुख देशाचे पहिले कृषी मंत्री होते, त्यांच्या गावापासून या यात्रेची सुरुवात झाली. सातबारा कोरा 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 असं या यात्रेचं नाव आहे. ही यात्रा कोणती राजकीय किंवा धार्मिक ता घेऊन ही यात्रा नाही आहे. ही यात्रा प्युअरली शेतकरी आणि शेतमजुरासाठीची यात्रा आहे. आणि यासह मच्छीमार असो, मेंढपाळ असो, ग्रामपंचायत कर्मचारी असो, याचे सर्व मुद्दे घेऊन ही यात्रा आम्ही काढत आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की आपल्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात, हा जिल्ह्यापुरता मर्यादित विषय नाही आहे, हा महाराष्ट्र राज्यव्यापी विषय आहे. आणि केंद्र सरकारनं जर मनात घेतलं तर हा केंद्राचाही विषय असू शकतो, कारण शेतकऱ्याच्या दुःख वेदना सर्व महाराष्ट्रात नाही तर सर्व जगात सारखे आहे. कारण आज जर तुम्ही पाहिलं की सरकारनं, जे विद्यमान सरकार आहे त्या सरकारनं आपल्या वचननाम्यात वचन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, आणि आज सात आठ महिने झाल्यानंतर त्यांना विसर पडला पडला. अजितदादा म्हणतात का मी बोललोच नव्हतो, शिंदेसाहेब मौन धारण करून आहेत. आणि जे फडणवीसजी ज्यांनी म्हटलं होतं की हो कर्जमाफी करू पण योग्य वेळ आल्यावर करू, ती योग्य वेळ कोणती आहे ते त्यांनी सांगावी. आम्ही त्यांनी जरी वेळ दिला नसला तरी बच्चूभाऊंनी दोन ऑक्टोबर हा शेवटचा वेळ त्यांना दिला आहे. आणि म्हणून सातत्यानं सरकारवर दबाव राहावा म्हणून मोजरीच्या उपोषणानंतर आम्ही हे सात तारखेपासून जे पायदळवारी सुरू केली आहे. यात तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आता काही प्रमाणात शेतकऱ्यात जागरूकता आली. आम्ही जर पाहिलं तर आता चांगल्या प्रमाणात उत्साह शेतकऱ्यात निर्माण झाला आहे. आज जर तुम्ही पाहिलं, सत्तेतले जाऊ द्या, पण विरोधी बाकावर बसलेले आमदार सुद्धा शेतकरी शेतकऱ्याबद्दल बोलण्यास फार काही उत्सुक नाही आहे. आता अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन काळात कोणी शेतकऱ्याबद्दल तळमळ करत नाही आहे. या विरुद्ध जर तुम्ही पाहिलं, ज्यावेळेस बच्चूभाऊ सत्तेत होते, राज्यमंत्री होते, त्यावेळेस बच्चूभाऊंनी मुख्यमंत्र्याच्या आणि मंत्र्याच्या लाजा शर्मा सुद्धा या शेतकरी शेतमजुरासाठी काढल्या आहे. यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही यात्रा कोणती राजकीय स्वार्थ ठेवून नाही आहे. या आमच्या बापासाठी, या जगाच्या पोशिंद्यासाठी आज लढणारा कोणी उरला नाही, म्हणून खऱ्या अर्थाने ही यात्रा आहे. तुम्ही म्हणता त्या प्रमाणात शेतकरी पाहिजे त्या पद्धतीनं एकवटत नाही, कारण तो पक्षात विखुरला आहे, जातीत विखुरला आहे, धर्मात विखुरला आहे आणि त्याला एकत्र आणण्याचा खरा प्रयत्न आम्ही आता सुरू केला आहे. आता त्याला किती प्रमाणात प्रतिसाद भेटतो, ही आमची पहिली पायदळ यात्रा आहे. जवळपास दोन हजार किलोमीटरची पायदळ यात्रा यानंतर बच्चूभाऊच्या नेतृत्वात आमचे सर्व कार्यकर्ते, शेतकरी, शेतमजूर आणि विविध संघटनेचे लोक करणार आहे. आणि हे करत असताना सरकारवर शेतकऱ्याप्रती दबाव आणला पाहिजे, हेच आमचं खऱ्या अर्थानं ध्येय आहे. आणि आम्ही निश्चित प्रमाणात खात्री आहे, ज्या पद्धतीनं मागच्या पंचवीस वर्षात आम्ही बच्चूभाऊच्या नेतृत्वात लढाया लढलो, जवळपास बच्चूभाऊवर साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर दीड दीड दोन दोनशे गुन्हे दाखल आहे, त्यातला एकही गुन्हा आमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही आहे. आम्हाला ज्या पद्धतीनं आम्ही आंदोलन केले, ऐंशी टक्के आंदोलन आमच्या आजपर्यंत सफल झाले आहे. मला निश्चितपणानं खात्री आहे, ज्या पद्धतीनं आम्ही आता चाललो आहे, आम्ही शेतकरी आणि शेतमजुरांना तसेच दिव्यांग बांधवांना, आमच्या विधवा महिलांना, म मच्छीमार बांधवांना आणि मेंढपाळ बांधवांना आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार.
खूप खूप धन्यवाद. आ- आपण आपला मत मांडला आणि प्रकर्षानं जो काही बच्चू भाऊंचा विषय आहे किंवा जो सगळ्यांचा विषय घेऊन बच्चू भाऊ चालतायत याबद्दल अ, व्यक्त झालात. खूप खूप धन्यवाद.